आता येवल्या वल्या सांगतो. भाऊ छगन भाऊ, तो असा इंगा जिरितो, तू आमच्या आमच्यात काडी लावतो होय. मी तो ह्या लय पुढचा आहे. तू बळच म्हातारा झाला, रक्त जळवलं तू अंगातलं म्हणून. बेट्या, तो जर तांगा उलटा नाही बांधला तिथून पुढं नाही. भांडणं लावतो ओबीसीत, मराठ्यात, गोरगरीब धनगर बांधवात आमच्यात भांडणं लावतो, निघून जातो. तू किती डाव टाकले मी नाही यशस्वी होऊ देणार. छगन भुजबळ, तुम्हाला एक सांगतो मी, तू जितकं करशील तितके मग मराठी एक व्हायला लागले.